माझं संभाषण ह्या परावाणीनं चालेल ना. परा म्हणजे जी वाणी परब्रह्माशी बोलते त्या वाणीला परब्रह्म असे म्हणतात. आणि परब्रह्माची वाणी ही जगद्गुरु जनार्दन स्वामींची होती. कारण बाबाजींच्या नाभीमध्ये ज्यावेळेस डॉक्टरने ऑपरेशन केलं ना, बाबाजींच्या नाभीमध्ये तीन शिवलिंग सापडले. किती किती शिवलिंग सापडले? तीन. ते शिवलिंग आज सुद्धा आहे बाबाजींच्या नाभीमध्ये. एवढी साधना भोलेनाथाची सद्गुरु जनार्दन स्वामींनी केली. आणि आपली साधना ऐ आपण विधी सुद्धा नीट घेत नाही. घेतली तर अडचण आली तरच घेतो, काही काही आहेत. मग बाबाजींनी तुम्हा आम्हाला जो धर्माचा मार्ग सांगितलाय, पहिला धर्माचा मार्ग सांगितलाय परनिंदा, दुसरा मार्ग सांगितलाय परान्न, परधन आणि परश्री. हे धर्माचे चार मार्ग बाबाजींनी तुम्हा आम्हाला सांगितलाय. आणि त्यातला महत्वाचा मार्ग अनुष्ठान सांगितलाय. काय मार्ग सांगितलाय? अनुष्ठान. कोणत्याही जातीचा लहान मोठा महिला पुरुष कोणीही असू द्या, त्याने जो अनुष्ठानाचा नियम आहे आपला, तो अनुष्ठानाचा नियम खऱ्या अर्थाने पूर्ण केल्यानंतर सद्गुरू महात्माजी आपल्याला रुद्राक्ष अनुग्रह देतात. आणि जगाच्या पाठीवर जेवढे जेवढे संत झाले ना, त्यांना त्यांच्या संताच्या चरणात शरण जावं लागलं. जगाचा बाप राम, जगाचा बाप गोपाल कृष्ण, सांदीपनीची सेवा करावी लागली. जगाचा बाप विष्णूचा अवतार श्री रामचंद्र भगवान वशिष्ठांना शरण गेले, स्वस्वरूपाची ओळख झाली. विश्ववंदनीय जगद्गुरु तुकोबाराय लावीला हात कुरवाळीला माथा मंत्र आदिला. मग ही वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. आणि वारकरी संप्रदायाची जी परंपरा आहे, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा आहे का नाही? कुठं उगम झाला वारकरी संप्रदायाच्या परंपरेचा? ब्रह्मगिरीवर. कुठं उगम झाला? ब्रह्मगिरीवर. आणि आपलं सुद्धा बाबाजी परिवाराचा उगम ही आदिनाथापासूनच आहे. कारण बाबाजींचे जे गुरु होते नागा बाबा, नागा बाबा गोरख जत गुरु नागेश्वर मंदिरा दीक्षा दे संन्यासा साधक बनले मौनगिरी. मग जे नागाबाबा होते ना, ते साक्षात गहिनीनाथ होते. ज्यावेळेस अंदरसुलला सद्गुरु जनार्दन स्वामी अंदरसुलच्या पावनभूमीमध्ये नागेश्वराची आराधना करू लागले भुयारामध्ये, बाबाजींचा काळ अतिशय बिकट होता महाराज. कुणी अन्न देत नव्हतं, कुणी जवळ बसू देत नव्हतं. बाबाजींचा लहानपणापासून शिवभक्तीकडे ओढा. अंदरसुल्ला भुयारामध्ये जनार्दन स्वामी सोळा वर्ष तप साधना केली. किती? सोळा वर्षे. रोजचा एक पेला दूध आणि एक लवंग.
सोळा वर्षे निष्काम भावाने जगद्गुरु जनार्दन स्वामीने अंदरसूलच्या नागेश्वराला आळवलं. आळवल्यानंतर एक दिवस चमत्कार झाला. आकाशाची वाणी झाली, कडकडाट झाला विजांचा. विजांचा कडकडाट झाल्यानंतर त्या कडकडाटून आवाज आला, जनार्दना तुला गुरुची आवश्यकता आहे. काय आवाज आला? गुरुची आवश्यकता आहे. बाबाजींनी तर आवाज ऐकला होता, परंतु आपल्याला गुरु कोण भेटणार? मग एक दिवस जगाचाच मालक, जगाचाच नायक, जी आपली नाथांची परंपरा आहे तेथले एक नाथ साधू बाबा नागाबाबा अंदरसूलच्या भूमीत प्रकटले. नागाबाबाने होम पेटवला. होम पेटवल्यानंतर त्या ठिकाणी एक पुजारी पूजा करीत होता बाबाजी असतानाच. होम पेटवल्यानंतर त्या नागाबाबांनी, अवधूत अवस्थेमध्ये असणारा नागाबाबा आपण फोटोमध्ये बघतोय, नागाबाबांनी होम पेटवला, अग्नीच्या ज्वाळा भडकायला सुरुवात झाली आणि नागाबाबाने आवाज दिला, अरे या ठिकाणी दीक्षा घ्यायला कोण तयार आहे? आता त्या पुजारीला वाटलं आपल्यालाच कोणतरी दीक्षा द्यायला आलंय. ते पुजारी त्या ठिकाणी जवळ आलं. पुजारीने त्या नागाबाबाचा अवतार पाहिला, त्या अग्नीच्या ज्वाळा पाहिल्या आणि पुजारीने तिथून दुम ठोकली. हा आवाज ऐकला तळघरामध्ये साधना करत असताना जनार्दन बाबांनी. जनार्दन बाबांचा रोज पहाटे उठायचा नेम होता. ब्रह्ममुहूर्तावर जनार्दन बाबा उठायचे, गार पाण्याने आंघोळ करायचे, सूर्याला अर्घ द्यायचे, मारुतीरायाला पाणी घालायचे आणि त्यांची तप साधना असायची. थंडीचे कडाक्याचे दिवस होते. एक दिवस साधना चालू असताना गार असा भयंकर कडाक्याची थंडी, तळेवर बाबाजी आपली साधना करीत असताना बाबाजींच्या एका पायावर वारं गेलं आणि बाबाजींना कायमचं अपंगत्व आलं, कायमचं अपंगत्व आलं. त्याच अवस्थेमध्ये नागेश्वराला बाबाजी आळवीत होते आणि संतांच्या खुणा संत ही जाणीती. नागाबाबाचा आवाज जनार्दन बाबांच्या कानावर पडला. जनार्दन बाबा त्या गुहेच्या बाहेर आले. नागाबाबाची जनार्दन बाबांची नजराला नजर झाली. याचसाठी केला होता अट्टहास. त्या ठिकाणी आले. दोन महिने नागाबाबा अंदरसूलच्या पावनभूमीमध्ये थांबले. नागापात्र दिला, बिसा मंत्र दिला, उपदेश केला. जे जे जगाच्या कल्याणासाठी हवं होतं ते ते सगळं जनार्दन बाबांना दिलं. आणि जनार्दन बाबांनी गुरुदक्षिणा म्हणून त्या नागाबाबाला बाबाजींकडे द्यायला काहीच नव्हतं, आपल्या स्वतःची जीभ कापली आणि नागाबाबाला अर्पण केली. आणि नागाबाबांनी जनार्दन बाबांना बिसा मंत्र दिला आणि तो बिसा मंत्र जनार्दन बाबांनी तीन नद्यांचा वेरूळला आता जो आश्रम आहे, संगम आहे, त्या ठिकाणी औदुंबर वृक्षाच्या खाली बाबाजींनी त्या मंत्राची साधना केली आणि मंत्र प्रकट झाल्यानंतर, सिद्ध झाल्यानंतर सिद्धेश्वराचं मंदिर वेरूळ या ठिकाणी बांधलं.
एवढ्या त्यागातून जनार्दन बाबांनी हा मोठा परिवार उभा केलाय, त्यांचे आपण दास आहे. कोण पुण्य त्यांचा होईन सेवक, जी ही द्वंद्वाधिक दुरावले. विठाला. अह, बाबाजी कायम सांगायचे, बाबाजी कायम सांगायचे, तुम्हाला देवाची सेवा करायची ना जरूर करा, तुम्हाला साधूची सेवा करायची ना जरूर करा, तीर्थयात्रा करा, अन्नदान करा, परंतु ते करत असताना ज्यांच्यामुळं आपण जन्माला आलोय ना त्यांना कधीच विसरू नका. कारण ज्या वेळेस बाबाजी सर्वप्रथम गावाच्या बाहेर आईला सोडून काही दिवस माणिक पाटलाच्या इथं सालगडी म्हणून राहिले, माणिक पाटलाला अनुभूती आली, पंढरपूरची वारी जवळ आली, पंढरपूरची वारी जवळ आली आणि माणिक पाटील म्हणे, मारवाडी मी पंढरपूरला जाऊन येतो. जनार्दन बाबा म्हणे मला सुद्धा पंढरपूरला यायचं. म्हणे जमणार नाही, पाळी पेरणीचे दिवस आहे, सुगीचे दिवस आहे, शेती बीती, आता सालगडी म्हटल्यावर त्याला थोडी कमी दर्जाचीच वागणूक. परंतु बाबाजींची साधना तिथं सुद्धा चालू. मानकोजी पाटील चंद्रभागेचं स्नान केलं, पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेतले आणि महाद्वारातून बाहेर आले. ज्यावेळेस ते बाहेर आले ना त्यावेळेस त्यांना पायऱ्या उतरताना त्यांच्या शेतामध्ये सालगडी जे जनार्दन बाबा होते ते उतरताना.